नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण संविधान सभेतील महत्त्वाच्या समिती आणि त्यांचे अध्यक्ष यांच्याविषयी माहिती घेऊ. तर मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यानंतर राष्ट्रध्वजासंबंधीची समिती जी होती त्याचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते आणि संविधान सभेचे अध्यक्षसुद्धा डॉक्टर राजेंद्र प्रसाद हेच होते. हा एक पॉईंट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर संघराज्य अधिकार समिती आणि संघराज्य घटना समिती या दोन्ही समितीचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. त्याच्यानंतर सुकाणू समिती स्थापन करण्यात आली होती, त्याचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. त्याच्यानंतर अर्थ व स्टाफ समिती याचे अध्यक्षसुद्धा डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. त्याच्यानंतर प्रांतीय राज्यघटना समितीचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल होते. तर प्रांतासंबंधी कोणतीही समिती असेल तर त्याचे सहसा अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल होते. त्याच्यानंतर गृह समिती स्थापन करण्यात आली होती, त्याचे डॉक्टर बी पट्टाभी सीतारामय्या हे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर भाषिक प्रांतावरील समितीचे अध्यक्ष के एम मुन्शी होते. त्याच्यानंतर राज्यघटना समितीचे कार्य करण्यासाठी गवा माळवणकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती. मग मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक सल्लागार समितीचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल होते. त्याच्यातली पहिली उपसमिती मूलभूत हक्कविषयक उपसमितीचे अध्यक्ष जे बी कृपलानी होते आणि अल्पसंख्याक विषयक समितीचे उपसमितीचे अध्यक्ष एच सी मुखर्जी हे होते.